नमस्कार, मी राजश्री मुंडे आणि तुम्ही पाहत आहात Something New With Rajashri. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक अतिशय प्रभावी, सोपे व सुंदर भाषण घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मायभूमी तुझी प्रतिष्ठा हीच आमची शान आहे. मायभूमी तुझी प्रतिष्ठा हीच आमची शान आहे. तुझ्याच चरणी अर्पण आमचा देह आणि प्राण आहे. तुझ्याच चरणी अर्पण आमचा देह आणि प्राण आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजनवर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज 26 जानेवारी हा केवळ सुट्टीचा किंवा झेंडावंदनाचा प्रसंग नाही, तर हा आहे भारताच्या आत्मसन्मानाचा, न्यायाचा आणि लोकशाहीचा उत्सव. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला स्वतःची ओळख, स्वतःचे नियम आणि स्वतःचे हक्क मिळाले. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचा जन्म झाला. मित्रांनो, आपले संविधान म्हणजे केवळ एक पुस्तक नाही, तर ते आहे समानतेचे वचन, न्यायाचे शस्त्र आणि स्वातंत्र्याचा श्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे संविधान आपल्याला स्पष्टपणे सांगते की भारतामध्ये कोणी राजा नाही, कोणी प्रजा नाही, इथे प्रत्येक नागरिक समान आहे. आज आपण तिरंग्याकडे अभिमानाने पाहतो, पण त्या तिरंग्याच्या प्रत्येक रंगामागे हजारो हुतात्म्यांचे बलिदान दडलेले आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी आपल्यासाठी हे स्वातंत्र्य मिळवले. आज प्रश्न असा आहे, आपण त्या बलिदानाचे मोल राखतो का? लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही, तर ती जबाबदारी आहे. रस्त्यावर नियम पाळणे, महिलांचा सन्मान करणे, गरीब, दुर्बल आणि वंचितांना न्याय मिळवून देणे ही खरी देशसेवा आहे. आजचा भारत आपल्या सर्वांच्या हातात आहे. आपण अभ्यास केला तर देश प्रगती करेल, आपण प्रामाणिक राहिलो तर देश मजबूत बनेल आणि आपण एकत्र राहिलो तर भारताला कोणीही हरवू शकणार नाही. चला, आजच्या या पवित्र क्षणी शपथ घेऊया की आपण जाती, धर्म, भाषा विसरून फक्त भारतीय म्हणून जगू. भ्रष्टाचार, अन्याय आणि अज्ञानाविरुद्ध नेहमी आवाज उठवू. शेवटी आपल्या मातृभूमीला वंदन करताना मी इतकंच म्हणेन, संविधान आहे श्वास आमचा, लोकशाही आमचा प्राण आहे. संविधान आहे श्वास आमचा, लोकशाही आमचा प्राण आहे. भारतीय आहे ओळख आमची, तिरंगा आमची शान आहे. भारतीय आहे ओळख आमची, तिरंगा आमची शान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हे भाषण आवडलं असेल तर कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व यासारखेच इतर भाषणं पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.